अरे आलात सगळे, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. जे कोणी आला असाल ते नक्कीच काहीतरी ऐकण्यासाठीच आला असाल की काहीतरी हिच्याकडून काहीतरी माहिती मिळते का, तर तेच सांगायला मी आज आलेले आहे. तर अजून काही असं नॉर्मलच आहे, आपल्या मिडल क्लास लोकांसाठी, म्हणजे लो मिडल क्लास लोकांसाठी थोडंसं इम्पॉर्टंट आहे. मिडल क्लास म्हणजे जे वरचे आहेत, जे पन्नास हजाराच्या वरती कमवतात त्यांच्यासाठी मला वाटत नाही की ही गोष्ट एवढी इम्पॉर्टंट आहे. तर कसं आहे ना, प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय एकच आहे बाबांनो, कितीही महागाई झाली, कितीही खायचे वांदे झाले ना, तर स्वतःचं घर असेल ना तर त्या घरात तो उपाशी पण राहू शकतो, काही फरक पडत नाही, कोणाच्या बापाला सुद्धा तो घाबरत नाही. पण स्वतःचं घर पाहिजे, हक्काचं घर पाहिजे की जेणेकरून जिथे अंगावर फाटके कपडे या कपडे आपण पाच पाच वर्ष का घेईनात या न घ्यावेत, खायला कमी पडावं काही प्रॉब्लेम नाही, पण स्वतःचं घर पाहिजे. पण कसं असतं, आता तुम्ही बघतायत, आपण न्यूजला बघत असतो, सेलिब्रिटींनी घर घेतलं, पण ते कधी घेतात, जेव्हा त्यांचे शोचे त्यांना पैसे मिळतात तेव्हा ते घेत असतात. हे बिग बॉसमधून आता जे निघालेले आहेत त्यांनी कोणी कोणी घर घेतलंय, कोणी नाही घेतले. आता आपण ऐकलं की चुम दरांगने सुद्धा आता फ्लॅट घेतलेला आहे मुंबईमध्ये, तर त्यांना तेवढे पैसे मिळतात म्हणून ते घर घेतात, त्यांना ते परवडतं. आणि त्यांच्या फ्लॅटवर वगैरे त्यांना लोनही मिळत असतं, कारण ते ओ सी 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 वगैरे सगळं अप्रुव्हल असतं. आता तुम्हाला काय सांगायचं, आपल्यासारख्या मिडल क्लास माणसाला चाळीतला रूम जरी घ्यायचा म्हटलं तरी चाळीतल्या रूमवर loan मिळतच नाही. ही खरी सिच्युएशन आहे. चाळीतल्या रूमवर नाही मिळत, कितीही प्रयत्न केला, कितीही विचार केला नाही मिळत. शेवटी कोणाला पतपेढीतून loan काढावं लागतं, तर कोणाला फायनान्समधून loan घ्यावं लागतं, आणि ते पण कसं घ्यावं लागतं, personal loan घ्यावं लागतं. आणि स्पेशली तुम्हाला माहितीच आहे, ठाण्यासारख्या भागामध्ये खूप जास्त अनलिगली बिल्डिंग आहेत, खूप खूप अनलिगल बिल्डिंग आहेत. आणि लिगली बिल्डिंग जे ओ सी सी सीवाल्या ज्या बिल्डिंग्स आहेत त्यांचे रेट आहेत पन्नास लाखाच्या वरती. सो एवढं loan काय पंचवीस हजार आणि वीस हजार पगारवाल्या माणसाला नाही मिळत. सो कॉमन सेन्स आहे. आणि personal loan घ्यायचं म्हटलं तरी बँकांमधून घ्यावं की फायनान्समधून घ्यावं, तर <clears throat> एवढंच आहे की फायनान्समधून घेणं हे थोडंसं रिस्की खूप आहे, कारण फायनान्समधून खूप जास्त व्याज लावलं म्हणजे percentage लावले जातात. कोण म्हणेल की नऊ लागतो या साडेदहा टक्के लागतो, असं नाही. थोडं थोडं मी इन्फॉर्मेशन घेतली त्याच्यावर मला असं समजलं की काही फायनान्सवाले सव्वीस टक्के लावतात, काही फायनान्सवाले बत्तीस टक्के लावतात, तर काही फा फायनान्सवाले सोळा टक्के लावतात. म्हणजे प्रत्येक फायनान्सचं अलग अलग टक्केवारी आहे, वेगवेगळा व्याजदर आहे. विचार करा. ते थोडं ऐकलं ना की खूप टेन्शन येतं, एवढा व्याज, एवढे percentage मिडल क्लास माणूस भरेल, ठीक आहे, त्याचा पगार पाणी तेवढा आहे, त्याला टेन्शन त्याला टेन्शन येईल असं नाही, येणार नाही. पण लो मिडल क्लास माणूस आहे ज्याचा पेमेंट वीस हजार पंचवीस हजार आहे, त्याने जर loan घेतलं पाच लाखाचं, तर सिबिल चांगला असेल तर त्याने पाच लाखाचं घेतलं, सिबिल नाही त्याने एक एखाद लाखाचं घेतलं, त्याच्यावर जर सव्वीस टक्के आणि बत्तीस टक्के एवढा percentage लावला, किती पैसे जातील? मग त्याने घ्यावं की न घ्यावं हा प्रश्न उभा राहतो ना. खूप टेन्शन येतं. काही फायनान्स असतीलही चांगल्या, काही सांगता येत नाही, पण काही फायनान्समधून ह्या गोष्टी होत आहेत बिचारे. मग काही करतात लोक, <clears throat> इकडून तिकडून लोकांकडून या नातेवाईकांकडून पैसे उचलतात आणि त्या फायनान्सचे पैसे मग ते क्लिअर करून मोकळे होतात आणि मग नातेवाईकांचे पैसे फेडत बसतात. कारण काय होतं, काही लोकांना कळतच नाही. जेव्हा ते loan घेतात त्यांना वाटतं की असेल काहीतरी बारा तेरा टक्के असं आपल्या लोनवर व्याजदर असेल. पण कसं होतं त्यांना नंतर जेव्हा ते कटिंग होतं आणि ते म्हणतात अरे मी दर महिन्याला पैसे भरतोय भरतोय भरतोय, माझं कमीच कसं होत नाहीयेत पैसे, माझं क्लिअर का होत नाही, हळूहळू बॅकफुटला का, म्हणजे काहीतरी कमी रक्कम व्हायला पाहिजे ना. नंतर त्याला समजतं की अरे मला सव्वीस टक्के लावलाय या बत्तीस टक्के लावलाय, तेव्हा तो बिचारा टेन्शनमध्ये येतो आणि ते सगळं काही तो क्लिअर करून बिचारा जिकडून मला कमी मिळतंय ना तिथून तो घेण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे अशा गोष्टी होत असतात आणि हे खूप भयंकर प्रकार आहे. आणि सहसा मला थोडंसं लॉजिकली असं वाटतं आणि क्लिअरलीही असं वाटतं की बँकेमधून जर पर्सनली loan घेतलं तर खूप बरं पडेल. तेही चौकशी करून चांगल्या बँकांतूनच loan घ्यावं. तर काही लोकांना <clears throat> आपल्या अप्रुव्हल बँका माहितीच आहे, स्टेट बँक आहे, युनियन बँक आहे, आता काही H D F C, I D F C ही बँका आहेत, या बाकीच्याही कुठल्या बँका आहेत, तिथूनही loan जाऊन चौकशी करावी. पोस्ट ऑफिसमधून सुद्धा loan मिळतं, तिथेही जाऊन चौकशी करावी, पूर्ण माहिती तिथे मिळतेच. कुठे माहिती मिळत नाही असं नाही, सगळीकडे माहिती मिळते, एवढंच की पायपीट करावी लागते. नुसतं घरी बसून फोन केला आणि कस्टमरचा कॉल आला त्या कस्टमर केअरचा त्यांच्या, आणि तुम्ही बोललात आणि विषय संपला असं करू नका. जाऊन चौकशी करा. कारण कसं होतं, बँकांमधून जरी तुम्ही कर्ज घेतलं personal loan, कारण home loan घेणं खूप मुश्किल आहे. चाळीतल्या आपल्या लोअर मिडल क्लास माणसांसाठी चाळीतल्या रूमवर loan मिळत नाही, पर्सनलच घ्यावं लागतं. एखाद्या कोणाच्या असेल तर ठीक आहे, त्याचा तो लकचा विषय आहे, पण बँकेतून loan घ्यायला थोडंसं बेस्ट आहे. हा, पण तिथेही व्याजदर जास्तच लावला जातो, पंधरा सोळा टक्के I think लावलाच जातो बँकेत सुद्धा. पण त्यांच्याकडून टॉपअप वगैरे काय सिस्टीम आहे ती मला एवढी आयडिया नाही आहे, पण बरं आहे म्हणतात बँकेतून loan घेणं बेस्ट आहे, चांगली गोष्ट आहे. आणि थोड्याशा गोष्टी लिगली होतात, फायनान्सवाले सगळे घाबरतात अक्षरशः, कोणाचं नाव घेणं पण सांगता येत, भरपूर फायनान्स आहेत आणि कोणीही जास्त ह्या गोष्टीमध्ये फसू नये. प्रत्येकाला वाटतं माझं स्वतःचं घर व्हावं आणि कर्ज घेण्याच्या भानगडीत पडतो आणि कर्ज फेडणं सहज शक्य होत नाही, कारण मुलांच्या शाळा, घर, महागाई, बेरोजगारी आणि हे आणि त्या, आजारपण, सगळ्या गोष्टी आहेत. आता भले आता सांगितलं की समान वेतन समान कायदा आला तर दहा हजार पगार वाढेल, पण ते कधी होईल, कधी कधी वाटतं म्हातारे झाल्यावर तर होणार नाही ना, कारण उपयोग आपल्याला नाही आपल्या मुलांना होईल. बघूया, वाट बघायची कुठल्याही गोष्टीची, आपल्या हातात काही नसतं. दंगली वगैरे घडत असतात, आपल्या हातात काही नसतं, आपण त्या गोष्टीत पडायचं नाही, आपलं काम करत राहायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेही काही पाऊल उचलताना तुम्ही ते विचारपूर्वक घ्या. आणि loan घेताना सगळ्यात महत्त्वाचं इन्क्वायरी करा की त्याच्यावर तुम्हाला किती percentage व्याजदर लावतायत. अय्यो, त्याने अक्षरशः तुमचं जेवण खाणं बंद होईल हो. मंथली मंथली ते काय ऑटोमॅटिक कटिंग होतं तुम्ही जर कर्ज घेतलं तर.
दर महिन्याच्या दोन तारखेला ते कटिंग होत असतं, तेव्हा तुमचं खाणं पिणं बंद होऊ नये एवढा मात्र विचार करा आणि विचारपूर्वक काय असेल ते कुठलंही कर्ज घ्या आणि चौकशी करा रे बाबांनो. आणि स्वतःचं घर भले दहा बाय दहाचं का होईना, छोटंसं का घर होईना, प्रत्येकजण विचार करत असतो की माझ्या त्या घरामध्ये ना फक्त मी राहिलो तरी भरपूर आहे, त्यात झोप शांत लागते. भले मी भाडं भरण्याच्या ऐवजी ना मी हप्ता भरेल, ते मला परवडेल कर्ज घेऊन, पण भाडं भरलं तर कसं होतं, ते घर आपलं स्वतःचं नसतं. पण आपण एखादं घर घेतलं, छोटंसं का होईना घेतलं, आणि भले ते आपण कर्जाच्या स्वरूपामध्ये ते हप्ते फेडत गेलो तरी माणसाला एक रिलॅक्स फील होतं की दहा वर्षाने या पाच वर्षाने का होईना ते स्वतःचं घर ते आहे ना, ते माझं असेल, भले पत्र्याचं का होईना. काही लोकांना वाटतं की पत्र्याचं मी जरी घर घेतलं, दोन लाखात जरी घेतलं, एक लाखात कुठे मिळत असेल जरी घेतलं, तरी मी त्या स्वतःच्या घरात राहणार आहे आणि माझी मुलं स्वतःच्या घरात राहणार आहे. त्याचं काय मला वाटत नाही पत्र्याचं काही ते घेतलं पत्र्याचं घर, I think चार पाच वर्षाकरता जरी त्याने कर्ज घेतलं तर फिटतंय, त्यानंतर तो रिलॅक्स होतो, तो सुखाने आनंदाने भाकरी खात असतो आणि कसं हसत खेळत एक दोन वर्ष निघून जातात हो, काही फरक पडत नाही. मुलं जर लहान असतील तर विषयच नाही. आणि बहुतेक पॅरेंट्सने मला तर वाटते मुलं नऊ दहा वर्ष म्हणजे दहावीला नववीला जायच्या अगोदरच काही गोष्टी केलेल्या बऱ्या असतात, कारण दहावीच्या नंतर तर खूप खर्च आहेत, मरणाचे खर्च आहेत, कॉलेज म्हणा, डिग्रीज म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, लग्न, कुठलाही पिरियड आहे तो मुला मूल जन्माला आल्यानंतर ते मूल अठरा सोळा वर्षाच्या होईपर्यंतच काही तो पंधरा सोळा वर्षाचा पिरियड असेल त्यातच काही करता येतं ते येतं, नंतर काही करता येत नाही. त्यामुळे प्रत्येकाने प्रयत्न करावा, थोडाफार का होईना करावा. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट असतो बायकोचा, असतोच. मुलं सोडून मान्य आहे कुठे जाता येत नाही कामाला, पण बायकोचा खूप मोठा सपोर्ट असतो. भले नवऱ्याने कुठूनही कर्ज उचललं, तो बिचारा फेडतोय मंथली मंथली पाच वर्ष दहा वर्षाच्या हिशोबाने फेडतोय, पण घरात खाण्याची मुसीबत असते. मग बायको जरी थोडाफार इकडून तिकडून काही दोन तीन हजार जरी कमवत असेल तरी ते पैसे घरात खर्च करण्यासाठी पुरेसे असतात. अशा पद्धतीने पण एवढंच आहे की कर्ज घेताना व्यवस्थित काळजी घ्या, व्यवस्थित चौकशी करा, किती percentage तुम्हाला ते तुमच्या पैशांवर किती लावलं जातंय व्याज वगैरे, ते चौकशी करा आणि टेन्शन घेऊ नका, हॅपी राहा. आणि कुठलाही विचार करणार असाल तर तो शांतपूर्वक आणि एकमेकांच्या सहमतीने घ्या, बस एवढंच सांगेन मी. बाकी काय प्रत्येकाचं घर व्हावं ही माझी आशा आहे. मी देवाकडे प्रार्थना करते की जे कोणी माझे व्ह्युअर्स आहेत, जे कोणी अपेक्षा घेत करतंय की माझं स्वतःचं हक्काचं घर व्हावं, ते स्वामी खरंच सगळ्यांची मनाची इच्छा आहे ती पूर्ण करा आणि प्रत्येकाचं घर व्हावं. धन्यवाद.